अवधूत चिंतन shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. या जन्मतारखेच्या लोकांसाठी जून महिना ठरणार वरदान, दररोज मिळणार चांगली बातमी, धन-संपत्तीतही होईल वाढ. ज्योतिषशास्त्राप्रमाणेच अंकशास्त्रातूनही व्यक्तीच्या भविष्य, स्वभाव आणि व्यक्तित्वाची ओळख पटते. यासाठी मुलांकाची मदत घेतली जाते. हा मुलांक व्यक्तीच्या जन्मतारखेशी जोडला जातो. जसे की ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 किंवा 30 तारखेला झाला आहे तर अशा लोकांचा मुलांक 3 असेल. तुमच्या जन्मतारीख किंवा मुलांकावरून जून महिना तुमच्यासाठी नेमका कसा असणार आहे ते जाणून घेऊयात. मुलांक 3. ज्या लोकांची जन्मतारीख 3, 12, 21 किंवा 30 आहे अशा लोकांचा मुलांक 3 असतो. या जन्मतारखेच्या लोकांना जून महिन्यात अनेक लाभाच्या संधी मिळू शकतात. तसेच या कालावधीत तुम्हाला अनेक शुभवार्ता देखील मिळतील. तुमच्या यशात वाढ होईल, आत्मविश्वास वाढेल. तसेच तुमचं तुमच्या ध्येयावर पूर्ण लक्ष असेल. तुमच्या कामाचं इतरांकडून कौतुक होईल. तुमच्या प्रोफेशनल लाईफबरोबरच तुमचं वैयक्तिक आयुष्यही फार आनंदी जाईल. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबियांबरोबर धार्मिक स्थळाला भेट देऊ शकता. मुलांक 5. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला झाला आहे अशा लोकांचा मुलांक 5 आहे. या जन्मतारखेच्या लोकांना जून महिन्यात अप्रत्यक्षपणे धनलाभ होऊ शकतो. देवी लक्ष्मीची तुमच्यावर चांगली कृपा असणार आहे. तुम्हाला संतान प्राप्ती देखील होऊ शकते. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. तुमच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. मुलांक 7. कोणत्याही महिन्याच्या 7, 16 आणि 25 या तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक 7 आहे. या जन्मतारखेच्या लोकांना जून महिन्यात करिअरमध्ये अनेक नवीन संधी मिळतील. तुमच्या नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. तसेच तुमच्या उत्पन्नातही वाढ होईल. तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुमचं कौटुंबिक जीवन आनंददायी असेल. या काळात तुम्ही नवीन वाहन खरेदी देखील करू शकता. मुलांक 9.
ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 9, 18 किंवा 27 तारखेला झाला आहे अशा लोकांचा मूलांक 9 असतो. या लोकांना जून महिन्यात कामात यश मिळेल. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. तसेच या काळात तुम्हाला काही महत्त्वाच्या कामासाठी परदेशी जाण्याची संधी देखील मिळू शकते. तुमच्या कार्यक्षेत्रात सकारात्मक बदल घडताना दिसतील. तुमची बदली तुम्हाला हव्या असलेल्या ठिकाणी होऊ शकते. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.